नमस्कार, गुड मॉर्निंग. मी स्वप्नील जाधव परत एकदा तुमचं स्वागत करतो आपल्या नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, आज तारीख आहे 13 मे 2025 आणि आत्ता वाजले सकाळचे 7:30. तर आज आपण लवकर उठलेलो, ॲक्च्युली 7 वाजताच्या आतमध्येच जाग आली आणि गावाला हे असंच आहे, लवकर जाग येते आपल्याला, कारण सकाळची लोकं लवकर उठतात गावची. पण मुंबईला याच्या उलट असतं, मुंबईला 8-9 वाजलं तरी जाग येत नाही, म्हणजे नॉर्मल डेजला. कामाच्या टायमिंगला वेगळी गोष्ट आहे, पण गावाला सकाळी उठणं आहे ना एकदम फ्रेश वाटतं, ताजं तवानं. तर आता आपण सकाळची सुरुवात करत आहोत आणि बघूया आज काही नवीन घडामोडी किंवा नवीन काही होतं आहे का. आणि सकाळची सुरुवात झालेली आहे. आकाने इकडं धग पेटवलेला आहे, धग म्हणजे <laughs> विस्तव पेटवलेला आहे पाणी तापायला. आमची काय काय लोकं सकाळची अंघोळ करतात ना, म्हणून हे विस्तव चुलीवरती हे पाणी तापवायला ठेवलेलं आहे. तर मित्रांनो, आज आहे 13 मे आणि बाईंगवाडीमध्ये आहे ना आज पूजा आहे. हे बघा, हे गाण्याचा आवाजसुद्धा येतोय, तुम्हाला येतोय का माहीत नाही, पण मला येतोय. सकाळी सकाळी गाणी लागलेली आहेत आणि गावाला ही गाणी लागली ना देवांची वगैरे की जरा प्रसन्न वाटतं. तर आज पूजा आहे त्यांची आणि आज संध्याकाळी नमन असणार आहे, तर आपण नमन बघायला जाणार आहोत रात्री. तर बघूया, ते पण जर जमल्यास आपण शूट करणार आहोत. तर इथं आहे ना पेरविणीचं झाड आहे, पेरूचं झाड आहे आणि इथं पेरू मस्त लागतो. तर हा पेरू आहे ना एक पिकलेला दिसतोय आपल्याला, त्याला काढायचा आहे. हा? पेरू तो नाही, त्याला चव नाही त्या पेरविणीला.
मेल्या वांदरांनी
हा
आता काय ते बाटलीवरला
मग
आम्हाला काय
मग मला माहिती आहे. हा बघा पेरू भेटलेला आहे आपल्याला. तर असंच आहे गावाला आहे ना, फळं वगैरे आपल्याला सहज मिळून जातात. तर आता हा थोड्या वेळाने आपण खाणार आहोत. सकाळी सकाळी चहा पितोय आपण आता.
चालेल मग, बघेन मग.
आता वाजलेत 8 सकाळचे.
हम्म.
तर बाय आलेले मुंबईवरनं.
बाय बाय कर, बाय बाय कर,
हां, बाय बाय करा.
तूच बोलावताय, ये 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 करताय.
बाय बाय करा, बाय बाय करा, बाय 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 बाय.
हां, ती लगेच लगेच येतात. मयूर आलेले आहेत आणि इथं आप्पा आहे. मयूर आजच आला मुंबईवरनं आणि महेश पण आला आहे ना. हां हां हां, मम्मी पण आली.
महेश आला, दीपा आली, ममता आली.
होय, तर आता येतील सगळेजण गावी.
गाडीत लवकर आले, आम्ही यायच्या अगोदरच आले.
बू
आम्ही नाक्यावर तेव्हाच गाडी आहे.
म्हणून थांबवला मी पण.
नको, तू खा, तू खा.
हा.
आता कोकट्याला लागली, आता डेगण्यावर घेऊन राहा म्हणते. आता नारळ बघ. ए बाय
बाय
बाय.
बाय करा, बाय. तर हे इथं लाकडासाठी ठेवलेलं आहे आणि हे ताडपत्री पाऊस पडेल म्हणून ठेवलेलं आहे. काल पाऊस पडेल असं वाटलेलं आम्हाला, पण पाऊस काय पडला नाही. पण तरी पण हे सेफ्टीसाठी आपल्याला करावंच लागतं. हे लाकडं जाळण्यासाठी आहेत.
कॉन्ट्रॅक्टरला दाखव, घर अजून तयार नाही करत, फक्त उभा करून ठेवलेला रंगाडा.
<laughs> आणि हे बघा, आप्पा म्हणतात की हे आमचं घर झालं, अर्धच करून ठेवलं आहे, अजून झालं नाही.
जागा कधी होईल कॉन्ट्रॅक्टर?
तरी किती वेळ झाला आप्पा?
2 तारखेला पाया घातला, 2 तारखेला हे दगड लावला,
2 म्हणजे 2 मार्च नाही, 2 एप्रिल ना.
2 एप्रिल. हा
मग आज किती तारीख आहे? 13 तारीख आहे, 13 मे ना.
13 मे आहे.
मग व्हायला पाहिजे होतं एवढा.
हा
तरी पण ठीक आहे, करतील लवकरात लवकर तरी.
कसं करतील लवकर लवकर, अजून नाही काय. सलिया बांधला, पलिया बांधला.
होय ना, मे महिन्यात आटपतील काय? मे महिन्यात?
मे महिना कुठं आटपतील आता. मुंबईवाले सर्व आले, राहायची सोय नाही, राहायचं कुठं
हां बरोबर, होय बरोबर,
आता. पोरांना घेऊन असं प्याप्या करायला लागतं.
होय होय. तर मित्रांनो, आप्पाचं घर आहे ना, 2 तारखेला पाया घातलेला होता, म्हणजे घराचा अर्धा झाला आहे, अजून बाकी आहे. ॲक्च्युली आता मे महिना असल्यामुळे कामगार पण आपल्या घरांमध्ये म्हणजे घरच्या ठिकाणी प्रोग्राम वगैरे असतात, त्यामुळे डिले झाला आहे. तर आप्पा तेच म्हणताय की लवकरात लवकर करू द्या असं कामगारांना सांगा. आता कामगार बघती तेव्हा. हा बघा, हा इलेक्ट्रिक पॉईंट आहे इथे, इलेक्ट्रिक पोल. याला काढायचं आहे आपल्याला इथनं, कारण आहे ना हे घरावरतीच आहे. भविष्यात आपण न जाणो 1+1 केला तर ही केबल सगळी घराला लागणार आणि ते डेंजर आहे.
कुठली भाषा?
तर आपण अर्ज वगैरे दिलेला आहे, परत आपण देऊ अर्ज आता, जेणेकरून हे पोल आहे हा घराच्या बाजूला आहे, हा लवकरात लवकर इथून हटून कुठल्या तरी दुसऱ्या ठिकाणी जाईल. स्वरांश आमचा आत्ता उठलेला आहे आणि ब्रश करतोय. आत्ता वाजलेत 8:45. कसं वाटतंय स्वरांश?
मस्त मस्त
हा मस्त वाटतंय. ड्रीम झाले कंप्लीट? हा सगळे किती झाले ड्रीम्स कंप्लीट?
सगळं फिशिंग ते गाडीने गेलेलं ते झाले.
मग अजून कुठलं आता बाकी आहे ड्रीम?
बॅट बॉलचं
बॅट बॉलचं?
ते तेच आहे.
पण बॅट बॉलचं झालं ना खेळून बबलू काका बरोबर. हे काय
इकडून तेच आहे.
इथपर्यंत आहे, मग केवढं व्हायला पाहिजे ड्रीम कंप्लीट?
35% आहे.
35% झालंय. अजून कुठलं कुठलं ड्रीम आहे मग? हां
टेन क्रीम आहे ना, टेनवाला कॅम्पिंग आहे ते.
हां कॅम्पिंग. तर इथं आहे ना वांदर आहे, वांदर. वांदर म्हणजे माकड झाडावर. ॲक्च्युली झूम लेन्स पाहिजे होते, म्हणजे आपल्याला आहे ना क्लिअर दिसलं असतं. ए बा, तुझं नाव काय आहे? नाव नाही? बाय कर स्वराज, बाय.
ते जाते
आम्ही जातो हा काय,
होय.
बोल.
बाय.
असं कर, स्टाईल मारून कर ना. बॉय.
बाय
अंतराला कसं बाय करतेस तसं कर. अंतरा नाही आहे इथे असं. बंटी कर, बंटीचा बॉय.
बाय करा, बाय.
ते एकटीच कर.
हो बाय करा, बाय बाय.
तुझं नाव सांग जरा.
नाव सांग तुझं.
श्रिया, श्रिया मयूर लोके.
पप्पा नाही, पप्पा नाही.
पप्पा नाही आहे, थांब.
पप्पा नाही. तर मित्रांनो आता वाजलेत सकाळचे 11:30 आणि आपण चाललोय भूमध्ये. चला आपण चाललोय आता भूमध्ये. हे हा
एक मिनिट.
पावसाचं वातावरण झालंय पण पाऊस काय पडणार नाही. तर आपण चाललोय आता भूमध्ये. काल पण गेलो होतो, आज पण चाललोय. हा बंगला आहे त्याचा भारी आहे, जबरदस्त. आणि आता आपण आलेलो भूमध्ये. तर हे आमचं भू आहे, मार्केट आहे इकडं पुढे आहे. इथनं आपण एंट्री केलेली आहे आता. इथून आता जाऊ भूमध्ये. हे आमचं भू आहे. इकडं राजापूरला जायचा रस्ता, इकडे देवी सोळ. तर आता आपण भूमध्ये आलेलो आहोत आणि हे आमचं भू आहे इकडं.
हा आमचा बस स्टॉप आहे इथे आणि हे भू. तर अक्कानी इकडे पुढे गेले, आपण जाऊया आता पुढं. सगळे मुंबईतून वगैरे आलेले लोक आहेत, तरी पण कमी आहे पब्लिक. इथे शॉप आहे. बँक काय बंद झाली की काय? हे अक्का आवाज देतोय मी, सांगतो तरी. मग मागच्या रिक्षात आलो लगेच. हा ताबा येत आहे. हे आधी मग इकडे जाऊया आणि मग तुझा पण काय इथंच आहे काम. तर ही आहे महाराष्ट्र बँक. इथं ATM पाहिजे होता, इथे ATM नाही. जरा ही सेवा आहे ना, इथं काहीतरी करायला पाहिजे. ATMसाठी आम्हाला राजापुरात वगैरे जायला लागतं, नाही तर ATM activate करायला पण इथं जागा नाही. तर हे भू आहे आपलं इकडं. इथं पाद्य हॉटेल वगैरे आहे, आपण त्या साईडला थोडा वेळ जाऊयाच, पण आधी जरा बँकेत काम आहे तिकडे जाऊया. तर बाबा आत्ता आपलं झालेलं आहे काम बँकेमधलं आणि हे आमचं भू आहे इकडं. तर इथं आहे आपल्या आप्पाचं दुकान आणि पाचगाव. तर आप्पाच्या इथं आलेलो आपण. इथं आपण काल आलो होतो, आज आप्पा आपले दिसलेले आहेत गावाला येऊन 3 दिवसात. काय म्हणते आप्पा, बरं आहे ना? हा घे इथं का आलंय मग? हा मग चल. हा तर हे आमचे आप्पा आहेत, तन्मईचे पप्पा, आणि हे तन्मईचं दुकान आहे. आता इथं पहिले इथं दुकान होतं, इथं काम चालू आहे. मग मी काय म्हणतो, आता नंतर हे इकडेच मिळणार आहे ना? हा मग बरं आहे, मग ठीक आहे, चांगलं आहे. मग इथं शिफ्ट होणार आहे दुकान, पहिले इथंच होतं. आता हे आमचं भू जरा अपग्रेड होत आहे. तर मित्रांनो आता वाजले संध्याकाळचे 3:30 आणि आपण आता आलोय भुवातनं घरी. भूमध्ये गेलेलो, थोडंसं काम होतं बँकेचं, आणि बँकेचं काम म्हटल्यावर बाबा time taking process, KYC update ह्याव त्याव दुनियादारी तर झालेले आहे. आणि आता आपण आलोय 3:30 वाजता घरी. जेवायचं बाकी आहे आपलं, आता जेवूया आधी जाऊन घरी. स्वरांश आमचा सामान घ्यायला आलेला आहे घरातनं, त्याला आम्ही घेऊन नाही गेलेलो भूमध्ये, फक्त आम्हीच गेलो होतो. तर आता आपण घराच्या इथं आलेलो आहोत, होय ना? हे तुला नाही नेलेलो आम्ही, कसं वाटलं? बरं वाटलं. तर मित्रांनो ही आहे बर्फी. लहानपणी ह्या 4 तुकड्यांचाच एक पीस व्हायचा, आज हे एक एक पीस मिळतात आपल्याला 1-1 रुपयाचे. हे 4 तुकडे पहिले 1 रुपयाला मिळायचा, म्हणजे 4 आण्याचे एक, 4 आण्याचा एक असा. तर मस्त आहे खूप याची टेस्ट, कोणी खाल्ली असेल तर कमेंट करून सांगा मला. तर मित्रांनो आता वाजलेत संध्याकाळचे 5 आणि आपण चाललोय खेळायला, क्रिकेट खेळायला. तर कालच्याच ठिकाणी आपण जाणार आहोत. आजच्या दिवसामध्ये आपण काय काय केलं, सकाळी उठून काय केलं, म्हणजे चहा वगैरे प्यालो, अजून काय जास्त काही केलं नाही. भूला गेलो, भूमध्ये आपला खूप सारा टाईम गेला, अख्खा दिवस गेला भूमध्ये बँकेची कामं करायला. आणि आता आपण घरी आलो, थोडंसं लोकांशी बोललो वगैरे आणि आता जाऊया आपण क्रिकेट खेळायला. बरं आहे बरं आहे. काय म्हणतो, लाकडं घेऊन कुठं घरी? लाकडा घेऊन घरी. बरं आहे बरं आहे बाबा. तर आता आपण आलोय आपल्या क्रिकेटच्या मैदानात क्रिकेट खेळायला. आवाज माझा जरासा बसला ॲक्च्युली, काय समजत नाही, पाणी चेंज झालं म्हणून असेल किंवा काहीतरी खाल्लं असेल म्हणून. आणि खास बड्डे स्पेशल आज आपल्याकडं, आज सत्यवानाचा बड्डे. Happy birthday Satyavan.
Thank you.
तर सत्यवानचा बड्डे आणि आपल्याला हे सगळं ज्यूस प्यायला मिळालेलं आहे आता. आणि सगळी पोरं आहेत क्रिकेट खेळायला आलेले आहेत, तर त्याने मध्येच हा स्लाईस ज्यूस आणलेला आहे, आपण पिऊया आणि मग खेळायला सुरुवात करू.
तुला नाही ना?
आणि बड्डे निमित्त
बॅटिंग
होय, थम्सअप थम्सअप नाही काय रे, काय आहे ते?
अरे टॉस आम्ही टॉस.
मँगो, हा मँगो ज्यूस, मँगो ज्यूस. आणि पोरं आलेली आहेत सगळी क्रिकेट खेळायला. बघा वाडीमध्ये आहे ना, ह्या वर्षी तर पोरं खूप वाढलेली आहेत. नाही दरवर्षी अर्धाच असतात, यावर्षी कुठनं काही ना काही एवढी सगळीजणं आली काही समजत नाही. आली आहेत पण चांगलं आहे, पण खूप सारी पोरं आली आहेत. असं 90च्या दशकात व्हायचं, अशी सगळीजणं पोरं गावाला यायची, पण आता आपल्याला 2025 मध्ये हे बघायला मिळतं, ही आपल्याला एक आनंदाची गोष्ट आहे.
माउंटेन ड्यू डर के आगे मँगो ज्यूस रसाल आंबा.
हा
अरे सिंगलाच घ्या नाही ना.
मग किंगफिशर वॉटर, किंगफिशर वॉटर.
माती
तू यार एक क्वार्टर ऐकलंच नाही ना. Kingfisher water, Mountain Dew, डर के आगे जीत है. हे काय रे,
काय माती बर्फ पडत नाही हो.
क्या है ये? 20 रुपये का कमाल,
10 रुपये का?
10 रुपये.
10 रुपयाचे
10.
अरे ना.
असू दे.
आणि विकेट जाताच वन डाऊनला उतरतायत ते धडाडीचे बॅट्समन. कोण आहे कोण
swapnil Jadhav.
तर सामना करतील. तनू तनू हा पोचला पोचला रे, सीमारेषा पार, षटकार.
तर आता आपण घरी आलेलो आहोत आणि आता पप्प्या आमचं पाणी उतरत आहे. हे आम्हाला आंघोळीसाठी आहे काय, लग्न होईपर्यंत हे असंच आमच्यासाठी करत. तर आता वाजलेत रात्रीचे 8:30 आणि आपण चहा वगैरे पिऊन बसलेलो आहोत. तर इकडं अक्का आणि आई होय गर खातायत. इकडं गर आपल्या कोकणामध्ये मे महिन्यात हे जसं गरा, आंबा, काजू, करवंद, करवंद नाही ना की अजून भेटली?
कोणता झाली येत पण गेला कोण वर?
गेला कोणा आणायस? ए आपण वर गेलो नाही, जायला पाहिजे एकदा.
एकदा जावतो तवा.
तर हे बघा मित्रांनो, पाऊस पडायला लागलाय. रात्रीचे 10:45 वाजलेत आणि काय म्हणावं, कधीही पाऊस पडायला लागतो आजकाल. मे महिन्यात पाऊस, दुपारी पण आपल्याला पाऊस मिळाला होता भूमध्ये, पण तेव्हा आपल्या गावात तेरवणात नाही पाऊस पडलेला. पण हे बघा पाऊस आहे, या साईडला नाही दिसत, पण इकडे बघा हरोळ्या, हे बघा एवढा पाऊस पडलाय. खाली पाणी पण साठलंय बघा, इथे बघा पाणी पण साठलंय. हे पाऊस पडतोच आहे. नमनाला जायचं होतं पण आता बघूया. हे बघ, हे बघ, हे सगळे लोक आम्ही इथं बाहेर बसलोय. सगळी म्हणजे बायोनी, बाकीचे सगळे लोक आहेत घरामध्ये. हा काय रे घाबरलं म्हटलं चोर आला किंवा. तर या दिप्या आलेला आहे.
माझा ड्रीम इन्कम काय ते म्हणतात, ड्रीमची वाट लावून टाकले.
ड्रीम Dream incomplete.